सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज बघा गणेश चतुर्थी आहे, गणेश जन्मोत्सव आहे आज. तर गणपती बाप्पाचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. तर आज बघा कुंचन सेवासुद्धा खूप छान झाली, फुलं वगैरे आणायची आहेत. तर कुंचन सेवा केल्यानंतर शुक्रवारी कुंचन सेवा केली आणि शनिवारी सकाळी भगवान वेंकटेश्वर बालाजींनी साक्षात दर्शन दिलं. त्याचे अनुभव आणि प्रचिती तुम्हाला आता बघायलाच मिळेल. तर बघू शकता इथं बघा असा भगवान वेंकटेश्वर बालाजींचा तिलक उठलेला आहे हळद आणि कुंकवाने, म्हणजे साक्षात त्यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि शुक्रवारी सुद्धा पूजा झालेली आहे. आणि त्याचबरोबर बघा आज गणेश जयंती असल्यामुळे आज सुद्धा मी कुंचनची पूजा विधिवत केलेली आहे. तुम्ही बघू शकता फक्त फुलं वगैरे आणायची आहेत कारण लवकर सकाळी पूजा झालेली आहे. तर खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. तर स्वामींनी सुद्धा बघा फुल टाकलेलं आहे. आणि इच्छापूर्ती कलश, बऱ्याचशाच ताई इच्छापूर्ती कलशाबद्दल मला विचारतात. तर हा इच्छापूर्ती जो कलश आहे तुम्ही बघू शकता, आपल्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये याची विधिवत सेवा केलेली आहे. आज गणेश चतुर्थी असल्यामुळे भरपूर ताईंना खूप चांगला म्हणजे काय म्हणतात त्याला अनुभव सुद्धा येतो बरं का, आजच्या दिवशी जे कलश पूजन करतात त्या ताईंना. तर असा हा अनुभव मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेला आहे. मनापासून केलेली श्रद्धा भक्ती ही भगवंतापर्यंत पोचते, ह्याचा अनुभव आणि प्रचिती प्रत्येक वेळेस तुम्हा सर्वांना येते, तशी मला सुद्धा येते. आणि आज बालाजी भगवानांनी साक्षात दर्शन दिलं आणि बाकीचा तुम्हाला व्हिडिओ आपल्या शॉपवरून बघायला मिळेल. शॉपचं लवकरच आपल्या ओपनिंग होणार आहे. थोडंसं काम बाकी असल्यामुळे तुम्हाला शॉपला व्हिजिट देता येत नाहीये, पण धनलक्ष्मी कुंचन सेवेने सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात बरं का. आता साक्षात वेंकटेश्वर बालाजी भगवानांनी दर्शन दिलं आणि खूप म्हणजे सकाळ सकाळी उठल्या उठल्या बघितलं तर बघा इथं असं हे हळदी कुंकवाचे दोन जे करंडे होते ते इथं मी ठेवले होते, ते इथं असे पूर्ण कलंडले होते आणि हे असे चिन्ह त्याची तयार झालेले आहेत. वेंकटेश्वर बालाजींचा हा तिलक तयार झालाय, तुम्ही बघू शकता. असे खूप चांगले चांगले अनुभव धनलक्ष्मी कुंचन सेवेतून नेहमीच मला मिळतात. तर बघा हा चांदीचा जो तांबे आहे हा स्वामींसाठी पाण्यासाठी मी घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत सुद्धा आपण करू शकतो. तर हा चांदीचा कलश आहे बरं का. आणि चांदीच्या कलशामध्ये देवी देवतांना पाणी ठेवल्याने आपल्या घरामधली हवा शुद्ध होते किंवा माता लक्ष्मीला चांदी प्रिय असल्यामुळे बरेचसे चांदीचे रत्न आपण सेवेमध्ये नेहमीच ठेवत असतो. तर तुम्हा सर्वांना मी नेहमी एकच सांगते की मनापासून केलेली भक्ती ही भगवंतापर्यंत नक्की पोचते. आणि त्याचा अनुभव बघा आज धनलक्ष्मी कुंचन सेवेच्या माध्यमातून आलेला आहे. आज एवढं मोठं शॉप झालं, कसं असतं तुमचं चांगलं होतंय आणि त्याच्यामधून माझं सुद्धा खूप चांगलं होतंय, कारण एक आशीर्वाद एक ब्लेसिंग तुमच्यासुद्धा माझ्यासोबत आहेत. आणि आज बघा एवढा मोठा धनलक्ष्मी कुंचन सेवेचा मला आलेला अनुभव आहे. तुम्ही सुद्धा सेवा करा, कारण ही सेवा दीड वर्ष झालं मी स्वतः करतीये. चांदीच्या कुंचनमध्ये आधी करायचं, आता चांदीच्या कुंचनमध्ये सुद्धा करते आणि पितळेच्या. तर काल शुक्रवारच्या दिवशी सेवा झाली होती आणि आज सकाळी बघा वेंकटेश्वर भगवान बालाजींनी साक्षात दर्शन दिलं. कुंकवाच्या आणि हळदीच्या स्वरूपामध्ये त्यांचा तिलक तयार झालेला आहे. तर मनापासून केली भक्ती ही भगवंतापर्यंत नक्की पोहोचते. तुम्ही सुद्धा मनोभावे सेवा करा. कर्जमुक्ती असेल, घराचं स्वप्न असेल, कोणतीही तुमची इच्छा असेल ती धनलक्ष्मी कुंचन सेवेतून तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार. हे मी आज का सांगते, कारण मला खूप चांगल्या सेवेचे रिझल्ट आहेत आणि ज्याच्याकडून सेवा घ्याल त्या व्यक्ती सुद्धा भरभराटीने प्रगती झाली पाहिजे. कारण कोणतरी खूप प्रॉब्लेममध्ये आहे, काहीतरी विकतंय म्हणून आपण त्यांच्याकडून वस्तू घेतो. त्यावेळेस काय होतं की आपलाही कर्मभोग चांगला असावा लागतो आणि देणाऱ्याचाही असावा लागतो, तरच त्या सेवेचं फळ आणि प्रचिती तुम्हाला नक्की मिळते. तर हा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धनलक्ष्मी कुंचन हवा असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा. आणि हो, आज गणेश चतुर्थी, आज गणेश जन्म असल्यामुळं, त्याचमुळं गणेश जन्मोत्सव असल्यामुळं आजच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही इच्छापूर्ती कलश नक्की बुक करा, कारण तुम्हा सर्वांना इच्छापूर्ती कलशाचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. आता अनुभव बऱ्याच ताईंचे बघितले, माझा तुम्ही अनुभव ऐकलाय, तर आजच्या शुभ मुहूर्तावरती इच्छापूर्ती कलश बुक करा आणि तुमच्या घरी आल्यानंतर त्याची विधिवत पूजा करा.
असा हा माझा एक कुंचन सेवेचा छानसा अनुभव होता. कारण कसं असतं, मनापासून केलेली सेवा ही भगवंतापर्यंत नक्की पोचते आणि भगवंत आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन नक्की देतात. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या व्यंकटेश्वर भगवान बालाजींच्या तिलकचं. आणि हा मोती बघा कुंचन सेवा करताना ह्याच्यामध्ये पडलेला आहे बरोबर. तर कुंचन सेवा बऱ्याच टाईम तुम्ही रोज करता का, तर रोज केलेलं सुद्धा चांगली असते बरं का ताईंनो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही रोजसुद्धा ही कुंचनची सेवा अगदी करू शकता. तर ही सेवा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. ज्या ताईंना छान छान अनुभव येतात त्यांनी सुद्धा सुंदरशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.